आज आपण दहावीचे जे वर्ग समीकरणाची शाब्दिक उदाहरणं आहेत त्यातील आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन, संकीर्ण प्रश्नसंग्रह दोन त्यातील जे आता साधारणतः शेवटच्या भागातले उदाहरण राहिले आहेत, सोपे सोपे शेवटचे अवघड अवघड उदाहरणं आहेत ते पहा कोणते, अकरा बारा. आता आपण नववं आणि दहावं उदाहरण मागच्या व्हिडिओमध्ये पाठवलेलं आहे. नववे उदाहरण आणि दहावे उदाहरण आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं आहे. आता आपण अकरावं उदाहरण घेऊया. अकरावं उदाहरण पहा कसं आहे, मुकुंद जवळ पहा, अकरावे उदाहरण पहा. अकरावे उदाहरण असे आहे, मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत. पहा गणित पहा कसं आहे, मुकुंद जवळ सागरपेक्षा, मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत, अधिक आहेत असं उदाहरण आहे. हा मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये अधिक आहे आणि त्यांच्या जवळील रकमांचा गुणाकार, त्यांच्या जवळ रकमा ज्या आहेत ना त्या रकमांचा गुणाकार, रकमांचा गुणाकार किती आहे? पंधरा हजार आहे. किती आहे? पंधरा हजार आहे. तर प्रत्येक जवळ रक्कम काढायची, म्हणजे मुकुंद आणि सागर यांच्याकडे किती रक्कम काढायच्या पाहता कसं आहे. मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत. याचा अर्थ काय नीट बघा, मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये अधिक आहेत. सांगा बरं मग जास्त रुपये कोणाकडे आहेत, मुकुंदकडे आहेत का सागरकडे आहेत? गणितामध्ये अर्थ काय बघा, मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये जास्त आहेत, म्हणजे मुकुंद जवळ जी रक्कम आहे ती सागरच्या रक्कमेवर अवलंबून आहे. म्हणजे सागरची रक्कम माहीत असेल तर आपल्याला मुकुंदची रक्कम माहीत होऊ शकते. मग आपण असं म्हणायचं, सागर जवळील, सागर जवळील रक्कम एक्स रुपये मानू. किती मानायची? एक्स रुपये मानू. पहा सागर जवळ रक्कम एक्स रुपये मानू, म्हणून मुकुंद जवळ रक्कम, मुकुंद जवळील रक्कम बरोबर किती होणार? तर मुकुंद जवळ सागरपेक्षा पन्नास रुपये जास्त आहेत, म्हणजे एक्स अधिक पन्नास रुपये किती होणार? एक्स अधिक पन्नास रुपये. पहा, सागर जवळ जेवढी रक्कम आहे त्याच्यापेक्षा मुकुंद जवळ पन्नास रुपये जास्त आहेत. मग मुकुंद जवळ रक्कम किती होणार आहे? सागरपेक्षा एक्स अधिक पन्नास रुपये होणार, म्हणजे एक्स अधिक पन्नास रुपये आली. त्यांच्या रकमांचा गुणाकार पंधरा हजार आहे. पहा, रकमांचा गुणाकार गुणाकार बरोबर किती आहे? पंधरा हजार आहे. म्हणून समीकरण कसं होईल? रकमांचा गुणाकार म्हणजे या दोघांच्या ज्या रकमा आहेत त्यांचा गुणाकार होणार, म्हणजे एक्स कंसात एक्स अधिक पन्नास बरोबर पंधरा हजार, पंधरा हजार. पहा, एक्स कंसात एक्स अधिक पन्नास पन्नास हजार आले. पहा, एकाकडे एक्स रक्कम आहे, एकाकडे एक्स अधिक पन्नास आहे, बरोबर किती? पंधरा हजार आले. सागरकडे एक्स रुपये, मुकुंदकडे पन्नास रुपये जास्त, एक्स अधिक पन्नास, त्यांचा किती गुणाकार आहे? पंधरा हजार आहे. आता या समीकरण सोडवायचं आहे. एक्स गुणिले एक्स, एक्सचा वर्ग, एक्स गुणिले पन्नास, पन्नास एक्स बरोबर पंधरा हजार. म्हणून एक्स वर्ग अधिक पन्नास एक्स वजा पंधरा हजार बरोबर शून्य. आता पहा, समीकरणाच्या आपल्याला किमती शोधायच्यात. हे कोणतं चिन्ह आहे? पंधरा, वजा चिन्ह आहे, वजा आहे. वजा चिन्ह जर येथे असेल तर विचार असा करायचा असतो, दोन संख्या अशा आहेत ज्यांची वजाबाकी पन्नास आहे, वजाबाकी दोन संख्यांची वजाबाकी पन्नास आहे आणि गुणाकार पंधरा हजार आहे. गुणाकाराचा विचार नंतर करायचा, स्टार्टला म्हणायचं वजाबाकी, वजाबाकी पन्नास आहे का नाही? कोणत्याही दोन संख्या घ्या सुरुवातीला, ह्याचा विचार करायचा नाही. सुरुवातीला कोणत्या पण संख्या घ्या की ज्यांची वजाबाकी पन्नास येईल, कोणत्या म्हणजे कोणत्या पण घ्या. समजा तुम्ही असं म्हणले शंभर आणि पन्नास, शंभर आणि पन्नासची वजाबाकी किती आहे? पन्नासच आहे. आता गुणाकार करायचा, शून्य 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 पाच एके पाच, पाच हजार आले. आपले पंधरा हजार पाहिजेत, मग गुणाकार वाढवलं पाहिजे, थोड्या गुणाकार वाढवू. समजा ही सत्तर केली, ही एकशे वीस केली, सांगा एकशे वीस आणि सत्तर मधला फरक किती आहे? पन्नासच आहे. आता आपण गुणाकार करू, शून्य शून्य बाराशे चौऱ्याऐंशी, आठ हजार चारशे उत्तर आलं. गुणाकार वाढला, आपला गुणाकार अजून वाढवायचा आहे, अजून करू, ही नव्वद करू, वीस वाढले, ही पण एकशे चाळीस करू. एकशे चाळीस मधून नव्वद गेले, पन्नास राहिले. गुणाकार पहा, शून्य शून्य चौदा नव्वे सव्वीस सहाशे, बारा हजार सहाशे आलं. आपण पंधरा हजार पाहिजे, अजून वाढवू, समजा दहाने वाढवू, समजा शंभर केले, दीडशे केले, शून्य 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 पंधरा आलं, पंधरा हजार. उत्तर काय आलं?
एकशे पन्नास आणि शंभर हे उत्तर आलं, एकशे पन्नास आणि शंभर. मग आता पहा बरे, एकशे पन्नास आणि शंभर चिन्ह कसे मांडायची? अधिक पन्नास आलं पाहिजे. मग एकशे पन्नासला अधिक होईल, शंभरला वजा होईल. मग असं होणार एक्स वर्ग अधिक एकशे पन्नास एक्स वजा शंभर एक्स वजा पंधरा हजार बरोबर शून्य. पहा, दोन संख्यांची वजाबाकी किती पाहिजे? पन्नास. गुणाकार पाहिजे पंधरा हजार. दीडशे आणि शंभर त्यांची वजाबाकी बरोबर अधिक पन्नास येते, गुणाकार सुद्धा पंधरा हजार येतो. आता दोघांचे गट करायचे, ह्या दोघांचा ह्या दोघांचा. इथे एक्स कॉमन काढला, एक्स कंसात एक्स अधिक एकशे पन्नास वजा स्वतः शंभरने पंधरा हजारचा भाग जाऊ शकतो, मग शंभर बाहेर काढले, एक्स वजा भागिले वजा अधिक, हे वजा हे वजा, याने याला भागायचंय, आयतं इथलं बघून इकडं मांडायचं नाही, तर याने याला भागायचं असतं. शंभरने भागलं, दोन शून्य गेले, दीडशे उत्तर आलं, बरोबर शून्य. आणि आता पाहायचं की दोन्ही कंस समान आहेत किंवा नाहीत. दोन्ही कंस समान आहे की नाही ते नंतर बघायचं. पहा इकडे एक्स कंसात एक्स अधिक एकशे पन्नास वजा शंभर बाहेर काढले, एक्स कंसात एक्स अधिक एकशे पन्नास, डबल कंस एकदा मांडायचा, डबल कंस एकदा बरोबर शून्य. म्हणून एक्स अधिक दीडशे बरोबर शून्य किंवा एक्स वजा शंभर बरोबर शून्य. म्हणून अधिकचे वजा केले, वजा एकशे पन्नास किंवा एक्स म्हणजे आले शंभर. पण एक्स हे काय आहे? रक्कम आहे. रक्कम कधी वजा नसते, त्यामुळे रक्कम काय आली? शंभर आली. मग एक्स पहा, परंतु एक्स ही रक्कम आहे, रक्कम आहे म्हणून एक्स बरोबर वजा एकशे पन्नास अग्राह्य, मी ते ग्राह्य धरायचं नाही, म्हणून एक्स बरोबर शंभर. एक्स कोण आहे? सागर आहे, म्हणून लिहायचं सागरकडील, सागरकडील रक्कम बरोबर शंभर रुपये. दुसरा कोण आहे? मुकुंद. मुकुंदकडे किती आहेत? पन्नास रुपये जास्त आहेत, म्हणजे मुकुंदकडची रक्कम किती म्हणायची? पन्नासने जास्त, म्हणून मुकुंदकडील रक्कम, मुकुंदकडील रक्कम मुकुंदकडे किती आहे? एक्स अधिक पन्नास म्हणजे शंभर अधिक पन्नास बरोबर दीडशे रुपये. त्याच्यावर दीडशे रुपये आले आणि एकाकडे पन्नास रुपये, शंभर रुपये आले. सागरकडे शंभर रुपये आणि मुकुंदकडे दीडशे रुपये. त्यांच्या वयांचा आपण गुणाकार केला तर तोंडी गुणाकार सुद्धा पंधरा हजार येतो.